कचरा पेट्यात का गेल्या कचऱ्यात? शासनाच्या निधीचा नावापुरता उपयोग की दुरुपयोग? मेडशी ग्रामपंचायततर्फे 2023-2024मध्ये स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या ठिकाणी डिजिटल मेडशी ग्रामपंचायत स्वच्छ भारत मिशन 15वा वित्त आयोग 3,62,908 रुपये इतका निधी घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन करण्यात आला आहे. Purchase of litter bins to be fixed public place 85033519. Completions of work 1/7/2023नुसार ग्रामपंचायततर्फे वाजत गाजत XV finance commission योजना अंतर्गत मेडशी गाव परिसरामध्ये विविध ठिकाणी डिजिटल ग्रामपंचायत नावाने ओला कचरा, सुका कचरा जमा करण्यासाठी कचरा पेट्या लावण्यात आले. त्याचे e payment purchase of dustbin खर्च 36,000 तर सेकंड ई पेमेंट 1,08,900. वाउचर क्रमांक XVFC 2024-25 P 25-26 दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी तसेच 2,17,700 वाउचर क्रमांक XVFC 2024-25 P 24नुसार एकूण रक्कम 3,62,908 रुपये खर्च करण्यात आले. परंतु वाजत गाजत मेडशी परिसरातील अनेक वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेल्या काही कचरा पेट्याची स्थिती ही कचरा पेट्याच कचऱ्यात अशी झाली होती. परंतु वाजत गाजत डिजिटल स्वरूपात दिवाळीच्या दिव्याप्रमाणे जनता व शासनाचा हक्काचा लाखो रुपये निधी खर्च करून झालेला विकास सध्याच्या स्थितीमध्ये एखाद्या दारुड्याप्रमाणे झोपलेल्या अवस्थेत ग्रामपंचायत परिसरामध्ये बेवारस का पडलेला आहे? कचरा पेट्यांच्या या अवस्थेकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष की नियोजनाचा अभाव? शासनाचा निधी हे विकासासाठी आहे की तो खर्च करून रेकॉर्ड तयार करण्यापुरता व जनतेची वाहवाही सावरून कचऱ्यात टाकण्यापुरता आहे, असे अनेक प्रश्न परिसरातील नागरिकांच्या मनात निर्माण होतात. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.